आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुका पोलीस पाटील संघातर्फे पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशनचे पी आय दुर्गेश तिवारी यांचा सेवानिवृत्त निमित्ताने शिंदखेडा येथे सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिंदखेडा पोलीस पाटील संघाचे माजी तालुका अध्यक्ष शिवाजी पाटील उपस्थित होते. यावेळी गणेश गिरासे यांनी आपल्या प्रास्ताविकात पी आय दुर्गेश तिवारी यांनी शिंदखेडा आणि दोंडाईचा पोलीस स्टेशनला कार्यरत असताना अतिशय प्रामाणिक सेवा बजावून तालुक्यातील जनतेला न्याय देण्याचं कार्य केलं. सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या समजून घेत सोडविण्यासाठी प्रयत्न केले. तसेच पोलीस स्टेशनमध्ये आलेले कौटुंबिक नवरा बायको त्यांच्या एकमेकांविषयी आलेल्या तक्रारी समजून ते सामंजस्यपणे मिटून दुभंगलेले संसार जोडण्याचं महत्त्वपूर्ण कार्य करून अनेकांच्या संसाराचा वेल फुलवून त्यांचा संसार उभा करून आदर्श घडवून दिला. तसेच गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करून अनाथ विद्यार्थ्यांना दिवाळी दसऱ्यात नवे कपडे आणि मिष्टान्न खाऊ घालून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलविण्याचं महत्त्वाचं कार्य केलं. यामुळेच ते खाकी वर्दीतील देवमाणूस म्हणून सेवा बजावताना समाजकार्य करून घेत होते. एक शिस्तप्रिय अधिकारी बरोबर त्यांनी तालुक्यातील गुंडगिरी, अवैध धंदे, चोरी, गुटखा आणि वाटकी वाढती गुन्हेगारी यावर अंकुश ठेवून आपला दबदबा निर्माण करून कायद्याचा धाक दाखवून अनेक गुन्हे उघडकीस आणले. त्याचबरोबर पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या समस्या जाणून घेऊन पोलीस पाटील आणि पोलीस कर्मचारी यांच्याशी असलेला जिव्हाळा, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील होते. त्यामुळेच ते तालुक्यात जास्त काळ टिकून राहिले. यावेळी पिंपळगाव बसवंतचे सेवानिवृत्त पी आय दुर्गेश तिवारी यांचा शाल श्रीफळ देऊन तसेच भेटवस्तू देऊन त्यांच्या सेवानिवृत्त निमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी भैयासाहेब नगराळे, युवराज माळी, दीपक गुरासे, सुरेश पाटील, कृष्णा करणकाळ, चंद्रकांत पाटील, गणेश गिरासे, समाधान गिरासे, भाऊ परदेशी, छगन बैसाने यावेळी उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
जर कोणी आपल्याला पाठबळ दिलं असेल आणि खरी हिंमत आणि ताकद दिली असेल, ते आपल्या सर्वांचे प्रेरणादायी आपले पॉवरफुल पी आय साहेब माननीय दुर्गेशजी तिवारी साहेब हे त्यांच्या वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले आणि आज आपण सगळेजण त्यांची सदिच्छा भेट आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. जीवनामध्ये सर्वात मोठं नाव असतं आणि आपण केलेलं काम असतं. आपण साहेबांबद्दल साहेबांसोबत राहत असताना पाहिलं की साहेबांनी कायद्याचा धाक न दाखवता कायद्याचा सन्मान लोकांमध्ये निर्माण केला. कोरोनाच्या काळात असताना सीओ असतील, तहसीलदार असतील आणि साहेब यांची जो तिघांनी मिळून कसं काम सांभाळलं, लोकांना कायद्याचा फायदा करून दिला, कायद्याचा धाक दाखवून किंवा दादागिरी करून असं काही केलं. आणि कोणीही असा व्यक्ती होता आणि असं कोणतं गाव नव्हतं की साहेब तिथपर्यंत पोहोचले नव्हते. साहेबांनी आधी लोक जोडले आणि लोक जोडून त्यांच्यामधून चांगलं काम करून घेतलं आणि काही शोध करायचे असतील, कोणता तपास करायचा असेल, एखाद्या गरीबावर अन्याय होत असेल, साहेबांनी कोणताही विचार न करता, कोणाचा प्रेशर न घेता ताबडतोब न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी केलं. आणि साहेबांसारखं पी आय येऊन आले त्यामुळेच आपल्या सर्वांना एवढी डेअरिंग आली गावामध्ये काहीतरी लिडरशिप करायची. नाही तर त्याच्या आधी पण कोणामध्ये हिंमत नव्हती. कारण साहेबांनी सांगितलं होतं मला फक्त फोन करा, बाराव्या तेराव्या नाही तर चौदाव्या मिनिटाला तिथं गाडी आली आणि मग त्याच्या पाठा मी पाडतो. आणि खरंच तसं पण झालं होतं, तसं झालं होतं म्हणून सगळ्यांमध्ये हिंमत होती. आणि सर खरंच आज निवृत्त झाल्यानंतर आणि हे पोलीस स्टेशन सोडून दोन तीन वर्ष झाल्यानंतर एवढ्या लोकांशी टचमध्ये असणं आणि लोकांनी एवढी आठवण काढणं आणि आपुलकीने जमवणं ही खरंच आपल्या कार्याची पावती असते. तुमच्या या कार्याला आम्ही सॅल्यूट देतो आणि तुमच्या या भावी वाटचालीस तुम्हाला आरोग्य, वैभव आणि सुख समृद्ध भरभराटी लाभो आणि याच्या पुढेही तुमचं अनमोल असं मार्गदर्शन आणि कौतुकाची थाप आमच्यावर राहो अशी आम्ही प्रार्थना करतो. आणि आमच्या शिंदखेडा तालुका पोलीस पाटील संघटनेकडून आमचा छोटेखानी सत्कार तुम्ही स्वीकारावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.